नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, लताबाईवर गुंड हल्ला करायला आलेला असतो. तेवढ्यात जानकी पाहते आणि त्या गुंडाला बाजूला करते. जानकी त्या गुंडाचा हात धरून त्याला बाजूला करत असते, पण तो गुंड काहीच ऐकायला तयार नसतो. जानकी त्या गुंडांचा मास्क काढायचा प्रयत्न करत असते, पण गुंड जानकीला ढकलून देतो आणि तिच्यावर चाकूने हल्ला करणार असतो. तो गुंड जानकीवर चाकूने हल्ला करणार तो तिथे ऋषिकेश येतो. तो गुंड ऋषिकेशला ढकलून देतो आणि तिथून पळ काढतो. त्यावर ऋषिकेश त्याच्या मागे लागतो आणि त्याला बाहेर येऊन पकडतो आणि त्याच्या जोरात कानाखाली मारत त्याला विचारत असतो की कोण आहेस तू. ऋषिकेश विचारत असतो की कोण आहेस तू, कोणी पाठवले तुला. ऐश्वर्या मात्र तिथे आलेली असते. ऐश्वर्या मात्र खूपच घाबरलेली असते. आता तो गुंड ऐश्वर्याचं नाव घेईल की नाही हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.